आणि हे थेट दृश्य बारामतीमधील आहे. कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच निमित्तानं या ठिकाणी कृषी प्रदर्शनासाठी काही स्टॉल उभारलेले आहेत आणि त्याची पाहणी करत आहेत काही अधिकारी आहेत आणि सोबतच राजकीय नेते देखील आपल्याला ह्या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळत आहेत. एकीकडे उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Sharad Pawar हे काल याच प्रदर्शनाच्या माध्यमातून एकाच व्यासपीठावरती आपण आल्याचं पाहिलं आणि त्यानंतर आता बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar हे एकाच मंचावर आलेले आहेत. कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं दोन्ही पवार हे एकाच व्यासपीठावरती आल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीमध्ये कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दरवर्षी ह्या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं, ज्यामध्ये पवार कुटुंबीय ह्या प्रदर्शनामध्ये येत असतात आणि Sharad Pawar, सुप्रिया सुळे, Ajit Pawar आणि जे पवार कुटुंबीय आहे ते या प्रदर्शनामध्ये एकत्र पाहायला मिळतात. दरम्यानची ही दृश्य आपण पाहतोय बारामतीमधील आहेत. Ajit Pawar हे ह्या ठिकाणी आहेत. कृषी प्रदर्शनाच्या निमित्तानं पवार कुटुंबीय हे एकत्र आल्याचं पाहायला मिळत आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, पंकजा मुंडे आणि सोबतच सुप्रिया सुळे यांनी देखील या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. बारामतीमध्ये कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच कृषी प्रदर्शनामध्ये अनेक ठिकाणी स्टॉल लावण्यात आले आहेत. या स्टॉलच्या माध्यमातून कृषी प्रदर्शनाची माहिती देण्यात येते. जे नवनवीन रोपं आहेत, नवनवीन वृक्ष आहेत त्यांच्याबाबतची ह्या ठिकाणी माहिती दिली जाते आणि त्याबाबतीचे हे स्टॉल हे बारामतीमध्ये उभारले जातात. जे नवीन नवीन संशोधन केले जातं त्याबाबतची देखील माहिती या प्रदर्शनामध्ये दिली जाते, जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या सगळ्याबाबतची माहिती व्हावी आणि जास्तीत जास्त फायदा हा शेतकऱ्यांना ह्या प्रदर्शनामधून होत असतो. त्यामुळं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. आणि याबाबत नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी बारामतीमधून जोडले गेलेले आहेत. नवनाथ, कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीनं ह्या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि कसं वातावरण आहे प्रदर्शनामध्ये?
नक्कीच आज बारामती येथील कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलेलं आहे. हे प्रदर्शन जे आहे ते 16 ते 20 जानेवारी दरम्यान आयोजित करण्यात आलेलं आहे आणि आज या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन जे आहे ते उपमुख्यमंत्री Ajit Pawar, कृषी संवर्धन मंत्री पंकजा मुंडे, त्याचबरोबर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. आणि या उद्घाटनाच्या वेळी खासदार सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार ह्या देखील उपस्थित आहेत. काही कारणास्तव Sharad Pawar या उद्घाटनाच्या वेळी अनुपस्थित राहिलेले आहेत. मात्र आता जे मान्यवर जे आहेत ते सर्व मान्यवर जे आहेत ते या कृषी प्रदर्शनामध्ये जे AIच्या माध्यमातून, टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून जे पिके घेण्यात आलेले आहेत त्याची पाहणी देखील या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केली जात आहे. त्यांना सर्व माहिती जी आहे ती घेतली जात आहे आणि खऱ्या अर्थाने सगळ्यात जास्त भारतामध्ये सर्वात 110 एकरामध्ये हे जे कृषी प्रदर्शन आहे त्याची पाहणी देखील या ठिकाणी होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अगदी नवनाथ, पण आता ह्या क्षणाला पाहणी दरम्यान कोण कोण नेते आहेत? Ajit Pawar किंवा मग इतर कोणते नेते आज ह्या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतील?
या प्रदर्शनाच्या वेळी उपमुख्यमंत्री Ajit Pawar आहेत, कृषी संवर्धन मंत्री पंकजा मुंडे आहेत, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आहेत, त्याचबरोबर खासदार सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या प्रदर्शनाच्या वेळी उपस्थित आहेत.
अगदी धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.